नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा आपण कशा पद्धतीने करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्याची पूजा कशी केली जाते? तर मार्गशीर्ष महिन्याची पूजा ही विशेष पद्धतीने केली जाते, कारण या महिन्याला आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र मानले गेले आहे. या महिन्यात भगवान विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा विशेषतः केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील उपासना साधनेत नियमितता, भक्ती आणि पवित्रता याला महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पूजा विधी कशा पद्धतीची असते ते आपण येथे जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सकाळच्या तयारीपासून आपण सुरुवात करूया. लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करावीत. घरातील पूजास्थळ स्वच्छ करून तिथे गंगाजल शिंपडावे. दीप प्रज्वलित करणे. तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे चित्र किंवा मूर्तीसमोर तूप किंवा तेलाचा दिवा लावावा. भगवान विष्णूची पूजा कशी करावी? विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, श्रीकृष्ण चालिसा किंवा भगवद्गीतेचे पठण करावे. तुळशीच्या पानांनी भगवान विष्णूला अर्पण करावे, कारण मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा पवित्र मानली जाते. देवी लक्ष्मीची पूजा कमळाचे फूल, तांदूळ आणि गंध अर्पण करून करावे. लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र किंवा स्त्री सूक्तीचा पाठ करावा. उपवास आणि दान. एकादशी, प्रदोष आणि पौर्णिमेला उपवास करावा. गरिबी आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावे. मार्गशीर्ष सोमवारी विशेष पूजा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक सोमवारला भगवान शंकराची पूजा केली जाते. बेलपत्र, तांदूळ आणि गंगाजल अर्पण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. काही भागात मार्गशीर्ष महिन्यात प्रभात फेरी आयोजित केली जाते, ज्यात भगवंताचे गुणगान केले जातात. विशेषतः या महिन्यात केशव नामस्मरण करणे शुभ मानले जाते. त्यासोबतच भगवद्गीतेचे वाचन आणि चिंतन करणे अधिक फलदायी मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमा यांना विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपण पूजा केल्यानंतर आपल्याला त्यातून फळ काय भेटते याबद्दल आपण पाहूया. तर मार्गशीर्ष महिन्यात नियमितपूर्वक पूजा आणि उपासना केल्याने जीवनात समृद्धी, सुख आणि आध्यात्मिक उत्पत्ती प्राप्त होते असे शास्त्र सांगते. मनोभावातून पूजा केल्यानंतर आपल्याला हे फळ अवश्य भेटून जाईल. तर या व्हिडिओमधील mahiti तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.